नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पापड चाट कसा बनवायचा. हा चाट तुम्ही असासुद्धा खाऊ शकता किंवा जेवण करताना हा चाट तुम्ही सलाद म्हणून सुद्धा खाऊ शकता. अतिशय कमी वेळात बनणारी ही रेसिपी घरातील प्रत्येक व्यक्तीला खूप आवडेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पापड चाट बनवण्यासाठी इथे मी उडदा मुंगाच्या डाळीचे 5 ते 6 पापड भाजलेले आहे. हे पापड मी गॅसवरतीच भाजून घेतलेले आहे. याऐवजी तुम्ही हे पापड तळून सुद्धा वापरू शकता. हाताच्या मदतीने इथे मी हे पापड हलकेसे क्रश करून घेतलेले आहे. या चाटला तिखट चव येण्यासाठी इथे मी 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे. ह्या मिरच्या जास्त तिखट नाहीत, त्यामुळे मी इथं 2 मिरच्या वापरलेल्या आहेत. बारीक कट करून घेतलेली काकडीसुद्धा यामध्ये टाकून घेतलेली आहे. अर्धी वाटी काकडी इथे मी वापरलेली आहे. काकडी कट करत असताना बारीक कट करून घ्यायची. इथे किसून घेतलेला कोबी टाकून घेतलेला आहे. इथे मी पत्ताकोबी वापरलेला आहे. अर्धी वाटी पत्ताकोबी इथे वापरलेला आहे. यामध्ये बारीक कट करून घेतलेला एक मोठ्या आकाराचा कांदा टाकून घेतलेला आहे. बारीक कट करून घेतलेला टोमॅटो टाकून घेतलेला आहे. यामध्ये चवीनुसार आपण निंबूचा रस पिळून घेऊया. इथे आवश्यकता वाटल्यास तुम्ही चाट मसालासुद्धा वापरू शकता. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचं. आज सकाळी झालं असं की मी आज मसाले वांग्याची भाजी बनवली होती. भाजी इतकी टेस्टी बनली होती की माझ्यासाठी राहिलीच नाही. वेळ पण खूप झाला होता आणि मला भूकसुद्धा खूप जास्त लागली होती. अगदी वेळेवर बनवायचं तरी काय, मग मी अशा पद्धतीचा चाट बनवून पटकनच जेवण करायला बसले. हा चाट चवीला अप्रतिम झाला होता. तुम्हीसुद्धा बनवून बघा. मग हा चाट आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.